नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तेरा फेब्रुवारीला मंगळवारी बघा गणेश जयंती आलेली आहे. हा गणपती बाप्पांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांच्या आवडीच्या ह्या वस्तू अर्पण करायच्या आहे. बघा, यातल्या तुम्हाला जेवढ्या वस्तू शक्य होतील तेवढ्या वस्तू तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहे. त्याचबरोबर आपल्याला ही एक चूक देखील करायची नाही. कोणती चूक करायची नाही हे आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोतच. त्यापूर्वी गणपती बाप्पांच्या कोणत्या वस्तू आपल्याला त्यांना अर्पण करायच्या आहे ते पाहू. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. गणेश जयंती ही बघा गणपतीचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. ही गणेश जयंती मंगळवारी आलेली आहे, त्यामुळे या दिवशी अंगारकी योग देखील तयार होत आहे. या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांसाठी किंवा आपल्यासाठी गणपती बाप्पांना भरपूर अशा सेवा उपाय ह्या करू शकतात. या दिवशी तुम्ही जेवढे पण उपाय कराल त्याचे फळ तुम्हाला हे शंभर टक्के गणपती बाप्पा देणार आहे. गणपती बाप्पा हे संकटनाशक आहे, संकटमोचक आहे, त्याचप्रमाणे बुद्धीचे देवता आहे. आपल्याला उद्या गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करायची आहे. शक्य झाल्यास दिवसभरात एक वेळा तरी गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. त्यानंतर बघा आपल्याला गणपती बाप्पांना सर्वात पहिली वस्तू म्हणजे आपल्याला दुर्वा दुर्वा ह्या गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहे. गणपती बाप्पांना दुर्वा ह्या अतिशय प्रिय आहे. त्यामागे देखील एक आख्यायिका आहे, कथा आहे. गणपती बाप्पांना तुम्ही एकवीस दुर्वांची जोडी, अकरा दुर्वांची जोडी, पाच दुर्वांची जोडी तुम्ही अर्पण करू शकतात किंवा गणपती बाप्पांना तुम्ही दुर्वांचा हार देखील अर्पण करू शकतात. तुमच्या घरात असलेल्या गणपतीला तुम्ही अर्पण करू शकतात किंवा गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन तुम्ही ह्या वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करू शकतात. त्यानंतर ही तिलकुंद गणेश जयंती म्हणून ओळखली जाते. या दिवशी तिळाला अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही जो पण काही नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवणार आहात तुम्ही त्यामध्ये तिळाचा वापर करू शकतात. म्हणजेच तिळाचे मोदक, तीळ आणि गूळ यांचे मोदक, तिळाचे लाडू तुम्ही याचा नैवेद्य गणपती बाप्पांना हा आवर्जून दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय असलेलं लाल जास्वंदाचं फूल गणपती बाप्पांना तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतर शम्मीपत्र, शम्मीपत्र आपल्या सर्वांना माहिती आहेच. हे शम्मीपत्र देखील आपल्याला ह्या गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. अगदी तुम्हाला त्याचं एक जरी पान मिळालं तरी चालेल, आपल्याला शम्मीपत्र गणपती बाप्पांना हे अर्पण करायचं आहे. शक्य झाल्यास तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन त्यांच्या चरणाशी तुम्ही हे शम्मीपत्र अर्पण करू शकतात. यानंतर पुढची वस्तू म्हणजे हळकुंड. आपल्याला एक हळकुंड गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. बघा, हळकुंड देखील गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. बघा, ह्या आवडीच्या वस्तू जर का आपण गणपती बाप्पांना गणेश जयंतीच्या दिवशी अर्पण केल्या तर तुमच्या सर्व इच्छा, सर्व अडचणी ह्या नष्ट होतील, सर्व इच्छा तुमच्या पूर्ण होतील. तुम्हाला काही इच्छा असतील, तुमच्या काही इच्छा असतील तर तुम्ही त्या देखील गणपती बाप्पांना सांगू शकतात. त्यासाठी गणपती बाप्पांना तुम्ही प्रार्थना करू शकतात.
आणि जर का तुम्हाला अडचणी नसेल, इच्छा तुमच्या नसतील किंवा तुम्हाला कुठले प्रॉब्लेम नसतील तरी देखील तुम्ही तुम्हाला कुठलंही संकट येऊ नये, तुमच्यावर कुठलंही दुःख येऊ नये यासाठी तुम्ही गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. शक्य झाल्यास दिवसभरात तुम्ही ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करू शकतात. ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा देखील तुम्ही एकशे आठ वेळा जप करू शकतात. आता बघा, आपल्याला गणपती बाप्पांना कुठल्या वस्तू अर्पण करायच्या नाही किंवा कोणती चूक आपल्याला या दिवशी करायची नाही आहे. तर सर्वात अगोदर म्हणजे या दिवशी म्हणजेच गणेश जयंतीला आपल्याला चंद्राचं दर्शन करायचं नाही आहे. बघा, या मागे देखील काही शास्त्रीय काही कारणे आहेत, काही कथा आहेत, त्यामुळे या दिवशी चुकूनही आपल्याला चंद्र दर्शन करायचं नाही आहे. आपण प्रत्येक चतुर्थीला चंद्राचं दर्शन घेऊन उपवास सोडत असतो, परंतु या दिवशी आपल्याला चंद्राचं दर्शन हे करायचं नाही आहे. चुकून एखाद्या वेळेस एखाद्याला चंद्राचं दर्शन झालंच तर त्यांनी गणपती बाप्पांना नमस्कार करून त्यांच्याकडे माफी क्षमा प्रार्थना मागायची आहे. आणि बघा, ही चूक झाली म्हणून त्यांना तुम्ही क्षमा प्रार्थना मागू शकतात, परंतु स्वतःहून तुम्ही उद्या चंद्राचं दर्शन अजिबात करू नका. त्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांना जो पण नैवेद्य दाखवणार आहात त्यामध्ये तुम्हाला तुळशीचं पान हे अजिबात टाकायचं नाही आहे, कारण तुम्हाला माहिती आहेच माता तुळशी आणि गणपती यांचे काही वाद किंवा भांडणं आहेत, यांचं एकमेकांशी हे पटत नाही. त्यामुळे आपल्याला गणपती बाप्पांना तुळशी पत्र टाकून नैवेद्य दाखवायचा नाही. आपण इतर वेळेस आपल्या देवघरात असलेल्या देवांना, स्वामी समर्थांना, भगवान विष्णूंना सर्वांना नैवेद्य दाखविताना त्यामध्ये तुळशी पत्र दाखवतो, तर तुम्ही त्यांना नैवेद्य हा वेगळा दाखवा आणि गणपती बाप्पांना तुम्ही उद्याच्या दिवशी नैवेद्य हा वेगळा टाका, त्यात तुळशीपत्र तुम्ही अजिबात वापरू नका. तर ह्या गोष्टींचं आपल्याला पालन किंवा काळजी ही उद्याच्या दिवशी घ्यायची आहे.